पुलगाव येथील मंगल कार्यालय व त्यासंबंधित कॅटरिंग, मंडप डेकोरेशन, वाजंत्री, लाऊडस्पीकर व बिछायातचा व्यवसाय करणाऱ्या शेकडो व्यावसायिक लोकांना शासनाने लागू केलेल्या कडक निर्बंधामुळे उपासमारीची वेळ निर्माण झाली असून जीवन जगणे कठीण झाले आहे. प्रशासनाने लावलेल्या निर्बंधामुळे लोक मांगलिक प्रसंगाकरिता केलेली बुकिंग रद्द करून घरीच हे प्रसंग पार पाडत आहे. त्यामुळे व्यवसाय करणाऱ्या वर्धा जिल्ह्यातील लोकांनी चोवीस मार्च बुधवार रोजी मोर्चा काढून निवेदन जिल्हा प्रशासनाला दिले असून त्यात कोरोनाची R T P C R test रद्द करून दोनशे लोकांची परवानगी द्यावी अशी मागणी करून एका पत्रकार परिषदेच्या माध्यमाने सुचविले आहे की जर प्रशासनाने याकडे एकतीस मार्च पर्यंत लक्ष दिले नाही तर एक एप्रिल पासून मंगल कार्यालय पूर्ण क्षमतेने चालू करू व वेळ प्रसंगी प्रशासनाशी दोन हात सुद्धा करू. या पत्रकार परिषदेत श्रीकांत राठी, प्रशांत कोल्हे, सुनील भोवरे, संजय ठाकरे, विजय ठाकरे, सुरेश नाथनी, राजेंद्र राजूरकर, गणेश इखार, पुलगावचे शरद सावरकर, अंकुश कोचे आदी अनेक उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.